महाराष्ट्राचं कुलदैवत अशी ख्याती असणाऱ्या वाडी रत्नागिरी इथल्या श्री jotiba देवाच्या मूर्तीवर 7 ते 11 जुलै या कालावधीत मूर्ती संवर्धन प्रक्रिया म्हणजेच वज्रलेप होणार आहे. या कालावधीत भाविकांना उत्सव मूर्ती आणि कलश दर्शनावर समाधान मानावं लागेल. महाराष्ट्र आणि कर्नाटकातील लाखो भाविकांचं श्रद्धास्थान म्हणून श्री क्षेत्र jotiba देवस्थान ओळखलं जातं. दरवर्षी चैत्र पौर्णिमेला 8 ते 10 लाखाहून अधिक भाविक jotiba डोंगरावर येतात. शिवाय प्रत्येक रविवारी सुद्धा jotibaच्या दर्शनासाठी मोठी गर्दी असते. पुरातत्व विभागानं नुकतीच श्री jotibaच्या मूर्तीची पाहणी केली होती. त्यानंतर पुरातत्व खात्याच्या पुणे विभागानं आपला अहवाल तयार करून 4 एप्रिल 2024 रोजी देवस्थान समितीला पाठवला. त्यातून jotiba देवाच्या मूर्तीवर संवर्धन प्रक्रिया करण्यासंबंधी सूचित केलंय. त्या आधारे देवस्थान समितीनं 7 ते 11 जुलै या कालावधीत श्री jotibaच्या मूर्तीवर वज्रलेप करण्याचा निर्णय घेतलाय. त्यामुळे या कालावधीत मंदिरातील मुख्य मूर्ती दर्शनासाठी बंद ठेवण्यात येईल. भाविकांना उत्सव मूर्ती आणि कलश दर्शन घेता येईल.